मित्रांनो, जे डोळ्याने दिसताय ना ते कॅमेऱ्यात कधीच नाही कॅप्चर करू शकत. मित्रांनो, जे डोळ्याने दिसताय ना ते कॅमेऱ्यात कधीच नाही कॅप्चर करू शकत, एवढा तर नक्की आहे. अफलातून मूर्त्या आहेत, अफलातून. अक्षरशः जिथं जातो तिथं भयंकर खतरनाक मूर्त्या बघायला भेटतात. एक एक म्हणजे <clears throat> कलाकाराने जे कला दाखवलेली आहे खतरनाक, डोकं अक्षरशः गरगरत आहे बघून, कसा काय एवढा खतरनाक सादर केला असेल. हे बघा, कॅमेऱ्यात अजिबात कॅप्चर नाही होत, ज्या प्रत्यक्ष दिसतात त्या कॅप्चर कधीच नाही होऊ शकत.
नाही होत, कधीच नाही होत कॅप्चर.
तुम खाली देखो, कलाकारी बघा, कलाकारी. कला जर असेल तर माणूस काही करू शकता. या गावात आल्यानंतर प्रॉपर माहित होत आहे. <clears throat> मूर्त्यांमध्ये पण एवढं डिटेलिंग आहे ना, तुम्ही अक्षरशः विचार पण नाही करू शकत, एवढा बारीक बारीक डिटेलिंग आहे. <clears throat> म्हणजे ज्या डोळ्याने दिसताय आम्हाला प्रत्यक्ष आम्ही बघतोय मूर्त्या, त्या कॅप्चर कधीच नाही होऊ शकत. जो व्ह्यू आहे, जी मूर्ती आहे, ज्या पद्धतीने ती साकार केलेली आहे, त्याने ती मेहनत केलेली आहे, प्रत्येक डिटेलवर लक्ष दिलेलं आहे, कधीच कॅप्चर नाही होऊ शकत. खतरनाक. प्रत्यक्ष बघून एवढा मन असा आनंद होत आहे, आनंद जेवढा वाटतोय ना प्रत्यक्ष बघून. आणि नजर ज्या साईडला जाते ना प्रत्येक मूर्ती तेवढीच आपल्याला अट्रॅक्ट करते. आपण हे आता घुसलोय, सुरुवातीला एक मूर्ती बघून घुसतो, पण प्रत्येक मूर्तीचा जो अट्रॅक्शन आहे ना खतरनाक आहे, नेक्स्ट लेवल आहे. एक एक मूर्ती अशी आहे का नजर हटतच नाही तिथून. तशी ही बघा, ही वाली खतरनाक डिटेल आहे तिच्यात, बेकार ना कलाकारांचा काय.
बेकार एकदम काम, म्हणजे नेक्स्ट लेवल काम आहे त्यांचं. म्हणजे बघितल्यावर असं वाटतं ही बघू का ती बघू, ही बघू का ती बघू. का काम म्हणजे एकदम व्यवस्थित काम त्यांचं.
तर मित्रांनो, आम्ही असं कांड केलेलं आहे. आम्ही लावलेली आहे गाडी, नाही लागलेली ट्रॉफिक. ही अख्खी अख्खी ट्रॉफिक एका आमच्या गाडीमुळे लागलेली आहे आणि आम्ही गाडी काढू नाही शकत आणि जास्त जोरात बोलू नाही शकत ना, काहीच नाही करू शकत. विचार करा तुम्ही, म्हणजे काय बोलू ना काय नाही. ना तुम्ही गाडीत बसू शकत, ना ती गाडी काढू शकत, ना कोणाला सांगू शकत ही आमची गाडी काढायची. एवढी ट्रॅफिक, माग पूर्ण एंडिंग पर्यंत ट्रॅफिक लागलेली आहे. भयंकर गर्दी आहे सध्या. नका येऊ तुम्ही. आम आणि आमच्यासारखं कलाकार असलं तर येऊच नका. तिथं जर गेलं ना नंतर तर अक्षरशः चपली खाली तुडत. आम्ही आम्ही गाडी टाकून पळालोय. बेकार. अरे पण मी गेलो तर एवढे माणसं आहेत भाई, पण कसं होऊ दे भाई. ट्रॅफिक वाढतच चालले, ट्रॅफिक वाढतच चालले ना. आम्ही गाडी टाकून पळालोय, तिथं जाऊच नाही शकत. गेलं तर भाई मारतील. एवढं ट्रॅफिक आमच्यामुळे लागले. पण आवाज गेला, चालत जा जेव्हा मूर्ती होईल तेव्हा जाऊ गाडी घ्यायला. हमारी सिच्युएशन ऐसी है की काय काय करू नाही शकत. <clears throat> एवढे गाड्या.
हो अरे, आता तू गाडी ते आणू शकतो.
मूर्त हं?
तो जो टेम्पो जो होता ना टॅक्सीवाला, तो गेला.
नाही नाही, हा तो निघलाय, पण मग बाकीचं आहे ना.
बाकीचे असू दे ना. तो तो विचारत होता ना फक्त आपल्याला. जा तू.
चल बहीण, मी मार नाही खाणार एकटा. चल माग पुढं करू, काय तर उन्नीस बीस करू. नाही घेऊ लाजत काजत आता काय ऑप्शन नाही. मी काढतोय आम्ही गाडी आता. भाई फुल गरमागरमीचा विषय, कसे तरी काढले. अक्षरशः दिल में इतनी बडी धकधक हो रही ना, बेकार विषय. हे बघा कसा इकडे ठोकले, इथे ठोकले, तरी काहीच विषय नाही. जान दो, जान दो भैया, जाने दो, लगने दो, काय विषय नाही, काय नाही, जान दे, जान दे. भाई काय विषय
भाई फुल ट्रॅफिक जाम आहे आणि एकामेकाला शिव्या देतात.
भाई? गांड
आता गाडी टच झाली, बघितली का नाही तुम्ही?
बघितला मी, दाखवलाय गांडपट्टी. त्यात सगळ्यात विषय जास्त माहित आहे काय, टेम्पो आला आणि आम्ही
चल चल आता
बाबा बिनाशिवाय खाता निघलोय. देव देव भाई बघतो वरून सगळ्या गोष्टी भाई. वाचत वाचलोय अक्षरशः. गाडी अशी होती, काय माहित कशी काढली, पण काढले निघलोय बस एवढा माहित आहे भाई. ना बोलता ये धड ना काय, काहीच नव्हता. लय खराब विषय होता, लय खराब विषय होता
आला का नाही बेंच जा.
आमचा. आम्ही ज्याच्याकडे मूर्ती दिले बनवायला तो भाई फिरतोय आणि आम्ही भाई फिरतोय, तर झाली ना अजून. कधीचा बोलताय एक तास एक तास एक तास करून करून टाइमपास करत ठेवले.
यांनी यांनी लावली वाट.
खतरनाक ना स्पीड.
एकदम खतरनाक नेक्स्ट लेवल काम चालू आहे यांचं इथे.
बनवायचं काम आहे. गण्या आला आमच्या सोबत, झाला गाववाली. गण्या काय विषय?
गणपतीचं काम चालू आहे.
हो तुझा खायचा काम चालू आहे, त्याने सांगे. गणेश वैतागला शेवट. मी अक्षरशः झोपलेलो. शेवटी गणेश होता नाही तयार करायला घेतलाय काय ना का गणा, कसा कसा एक्सपिरियन्स आहे गण्या?
इथे चा- काम करायचंच आहे आता काय पण करून.
अश्लील शब्द नको वापरू, या चुकीच आहे गण्या.
दिमागाची फुल वाट लागली आहे, काय बोलू नाही शकत.
तर मित्रांनो, गण्याने भाई लय टाइमपास केला आमचा, वाय पुरा वैताग दिला. गण्या वैतागला, आम्ही वैतागलोय.
थकले बोलून.
मूर्ती बऱ्यापैकी झालेली आहे, अक्षरशः पुरा वैताग आलाय.
गणपती थकला, मूर्ती दाखव. ओ तुम्ही फोन लावा ना, फोन लावा ना.
आता निघतो, मोबाईलमध्ये चार्ज पण नाही, चार्जर पण नाही, काहीच नाही. तिथून निघतो. हा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया करणार की माझ बोबडीवाला लागली.
व्हिडिओ बनवून टाकणार कधी ते नाही माहिती.
तर मित्रांनो, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. Tata, bye bye.